सर्वप्रथम मागच्या आठवड्यात मी येऊन जो पीक नुकसान झाले होते त्याची पाहणी केली होती. त्या पाहणीच्या नंतर कलेक्टरला आम्ही सर्वे करायला सांगितलं होता. तो सर्वे करून आम्ही शासनाला पाठवलेला आहे. सगळ्या लोकप्रतिनिधींची अशी अपेक्षा होती की त्याच्यात मदत मिळावी. शासनाकडून लवकरच नक्की त्या ज्यांचे नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाई देण्याचा आहे. दुसरं, आजच्या बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली. जलजीवन मिशन असेल, त्याच्यातले बरेचसे प्रकल्प अपूर्ण आहेत, काही ठिकाणी काम झालंय, काही ठिकाणी थांबलेलं आहे. त्याच्याबद्दल एकदा मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून एकदा बैठक घेऊन त्या विषयाला मार्गी लावण्याकरता आम्ही पुन्हा, कारण की जलजीवन ही माननीय पंतप्रधानांचे म्हणजे स्वप्नपूर्ती विषय हे आहे योजना, आणि ती काही ठिकाणी टेक्निकल अडचणीमुळे, काही आर्थिक अडचणीमुळे अशा आला तर त्याच्यामध्ये लक्ष घालून ते करण्याचा आज आम्ही सगळ्यांच्या. त्यानंतर लॉ अँड ऑर्डरचा एक विषय होता, तो पण आम्ही आज डिटेलमध्ये चर्चा केली, एस पी बरोबर चर्चा केली आणि त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालण्याकरता आणि ताबडतोब हे केलं. मेडिकल कॉलेजमध्ये जे इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट म्हणजे वेस्ट ट्रीटमेंटचा जो विषय होता त्याच्यासाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी लागत होता, तो आज आम्ही आमच्या डी पी सीमधून मंजूर केला आहे. त्याच्यामुळे ए टी पी प्लांट चालू होईल आणि जी काही नागरिकांची अशी कंप्लेंट होती की ते पाणी गोदावरी नदीत सोडलं जाते म्हणून ते पण यापुढे तो ए टी पी प्लांट सुरू झाला तर तशा प्रकारचा कुठलाही हे होणार नाही. एम एस सी बी हा एक अतिशय गंभीर विषय होता, त्या विषयावर पण सगळ्या अधिकाऱ्यांशी सगळ्यांशी चर्चा केली. जे ट्रान्सफॉर्मर्स पाहिजे त्याच्यासाठी पण निधी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. पण लवकरात लवकर सगळीकडे त्या माध्यमातून विषय आणि एक विशेष बैठक एम डींना बोलवून त्यांच्या उपस्थितीत जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते छोटे छोटे प्रश्न मार्गी लावण्याकरता असं घेतलं की पुढच्या पंधरा दिवसात एक एम डींच्या उपस्थितीत एक बैठक नांदेडमध्ये सगळे लोकप्रतिनिधी आणि एम एस सी बीचे अधिकारी, खाली विशेष एम एस सी बीचे आम्ही आता एक दोन तीन बैठका विशेष करणार आहोत. एक आहे एस टी म्हणजे ट्रान्सपोर्टच्या विषयी पण बरेच ज्या कंप्लेंट येतात त्यांच्या बरोबर एक स्पेशल बैठक फक्त एस टीचे विषय घेऊन, तसंच एम एस सी बी म्हणजे ऊर्जा विभागाला करून घेऊन आम्ही बैठक घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर एक आम्ही अजून एक निर्णय घेतला आहे, स्मशानभूमी अनेक ठिकाणी सगळ्या लोकप्रतिनिधींची मागणी होती, आम्ही आता असं ठरवलं की प्रत्येक लोकप्रतिनिधीला एक कोटी रुपये निधी हा स्मशानभूमीसाठी स्पेशल स्मशानभूमीची कामं करण्याकरता प्रत्येक लोकप्रतिनिधीला देऊन त्याने त्याच्या आपल्या आपल्या भागात, कारण सगळ्यांच्या मागण्या होत्या की आम्हाला स्मशानभूमीसाठी निधी पाहिजे, त्यामुळे एक ठरवलं की एक कोटीचा निधी हा आल्यावर ताबडतोब या सगळ्यांना आपल्या आपल्या भागात स्मशानभूमीची कामं करण्याकरता तो दिला जाईल. तसंच अनेक रस्त्याचे प्रल काही विषय प्रलंबित होते, फॉरेस्ट अँड पी डब्ल्यू डीचे, काही नॅशनल हायवेचे, त्याच्यासाठी पण एक बैठक लावून त्या बैठकीमध्ये ते सगळे प्रलंबित आज चर्चा झाली डिटेल. त्याच्यावर पण जर गरज पडली तर आम्ही माननीय गडकरी साहेबांची, कारण की नॅशनल हायवेशी रिलेटेड काही रस्ते आहेत, तर त्याच्यामध्ये पण त्यांच्याशी पण चर्चा करून आम्ही तो करणार आहोत. तसंच एक हेमाडपंथी मंदिरं जी आहेत ती इतर देवस्थानं त्यांना पर्यटन स्थळ किंवा दर्जा मिळवून देण्याकरता एक प्रस्ताव सगळ्या लोकप्रतिनिधींनी मांडला, तो पण हे करलेला ठरवलेला आहे. आणि सोलार हे माझ्याकडे डिपार्टमेंट असल्यामुळे सर्व शासकीय इमारती ज्या आहेत, ज्या शासकीय कार्यालय जे आहेत, ते डिसेंबरपर्यंत सोलार करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. त्याच्यासाठी सतरा कोटीचा निधी आम्ही लागणार आहे, तो आमच्या सर्वेमध्ये आलेला आहे ऑलरेडी आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून. तर ते आम्ही सगळे सोलार सगळे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्या शासकीय कार्यालयाचे एनर्जीचं बिल, एम एस सी बीचं बिल कमी होईल, झिरो होईल, हा आमचा प्रयत्न आहे. सगळ्या कार्यालयावर सोलार लावायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग खातं पण आहे माझ्याकडे, दिव्यांगांसाठी पण जो निधी राखीव असतो, अनेक वेळेस तो अखर्चित राहतो, पण यावर्षी आम्ही निर्णय घेतलेला आहे की शंभर टक्के तो खर्च आम्ही करू. त्याच पद्धतीने.